जम्मू काश्मीरच्या कारागृहावर हल्ला करण्यात आला, त्यामुळे हल्ला करण्याची धमकी देण्यात आली. सेंट्रल जेल कोट बलवाल कारागृहाच्या सुरक्षेत वाढ करण्यात आली आहे. दोन्ही कारागृहात हाय प्रोफाईल दहशतवादी कैद आहेत. कारागृहाची सुरक्षा आता C I S F दलाकडे सोपवण्यात आली आहे. त्यामुळे सेंट्रल जेल आणि कोट कारागृहाच्या सुरक्षेत आता वाढ करण्यात आल्याची माहिती सध्या समोर येते. जम्मू काश्मीरमधील कारागृहावर हल्ला करण्याची धमकी देण्यात आलेली आहे. दोन्ही कारागृहात हाय प्रोफाईल दहशतवादी असल्याची माहिती देखील सध्या समोर आलेली आहे. त्यामुळे एकंदरीतच आता या कारागृहाच्या सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा समोर आल्याचं पाहायला मिळतंय. या कारागृहाची सुरक्षा मोठ्या प्रमाणात सध्या वाढवण्यात आलेली आहे. जम्मू काश्मीरच्या कारागृहावर हल्ला करण्याची धमकी देण्यात आलेली आहे. सेंट्रल जेल कोट बलवाल कारागृहाच्या सुरक्षेत वाढ करण्यात आली आहे. दोन्ही कारागृहात हाय प्रोफाईल दहशतवादी कैद आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय मावळे यांच्याकडून. अक्षय, जम्मू काश्मीरच्या कारागृहावर हल्ला करण्याची धमकी देण्यात आली आहे. ही धमकी नेमकी कुणी दिली आहे, या संदर्भातली काही माहिती स्पष्ट झाली आहे का?
नक्कीच अंकिता, महत्त्वाचं जर बघितलं तर श्रीनगरमधला जो सेंट्रल जेल असेल आणि जम्मूमधील जो कोट बलवाल जेल असेल, या जेलला दहशतवादी हल्ला होणार असल्याची जी धमकी आहे ती धमकी देण्यात आलेली आहे. आणि यानंतर संपूर्ण जो कारा कारागृह आहे, या दोन्ही कारागृहाची सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे आणि संपूर्ण कारागृहाची सुरक्षा आता सी I S F जवान करणार आहे. महत्त्वाचं जर बघितलं तर ज्यावेळी ही माहिती पुढे आलेली होती, यानंतर गुप्तचर माहिती मिळाल्यानंतर सुरक्षा दलांनी सर्व तुरुंगाची जी सुरक्षा आहे ती सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे. सुरक्षेच्या दृष्टीने या ठिकाणी एक बैठक देखील घेण्यात आलेली होती आणि या बैठकीनंतर या संपूर्ण कारागृह असेल किंवा जी सरकारी कार्यालय असेल, या संपूर्ण कार्यालयाची सुरक्षा देखील वाढवण्यात आल्याची माहिती जी आहे ती आता पुढे आलेली आहे.
निश्चित, धन्यवाद अक्षय आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
धन्यवाद.